दुधोंडी साळींदर भाजल्याप्रकरणी तिघांना अटक, पलूस कडेगाव वनविभागाची कारवाई. दुधोंडी नवीन वसाहत तालुका पलूस येथे साळींदर वन्य प्राणी खाण्याच्या उद्देशाने भाजताना आढळल्याप्रकरणी ईश्वर ओंकार ठाकरे वयवर्ष चाळीस, सुरेश संजय अहिरे वयवर्ष बत्तीस, सुनील बळीराम ठाकरे वयवर्ष तेवीस, सर्वजण राहणार बेहेड तालुका धुळे जिल्हा धुळे या तिघा आरोपींना अटक करण्यात आली आहे. कडेगाव पलूस वनपरिक्षेत्रपाल अधिकाऱ्यांनी ही कारवाई केली आहे. कडेगाव पलूस वन परिक्षेत्रपाल अधिकाऱ्यांना गोपनीय खबऱ्यांकडून दुधोंडी येथील नवीन वसाहत येथे ऊसतोड कामगारांच्या खोपीजवळ साळींदर वन्यप्राण्यास खाण्याच्या उद्देशाने भाजण्यात येत असल्याची माहिती मिळाली. वनक्षेत्रपाल आणि वनकर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. यावेळी वरील तिघे आरोपी साळींदर वन्यप्राणी खाण्यासाठी भाजताना आढळून आले. कारवाईत कडेगाव पलूस वनपरिक्षेत्र अधिकारी अशोक जाधव, वनपाल संतोष शिरशेटवार, वनरक्षक सुरेखा लोहार, सुनील पवार, अभिजित कुंभार, भाग्यश्री कुंभार यांचा सहभाग होता. कोणताही वन्यप्राणी घरामध्ये, शेतामध्ये अथवा आपल्या परिसरामध्ये आढळून आल्यास किंवा सापडल्यास तात्काळ वनविभाग एकोणीस सव्वीस या ट्रोल टोल फ्री क्रमांकावर फोन करून माहिती द्यावी असे आवाहन वनविभागामार्फत करण्यात आले आहे. Bureau report, S B N Marathi, Dudhondi.